आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे रवींद्र धंगेकरांचे शिवसेनेत जाण्याचे संकेत. तर धंगेकरांनी व्हॉट्सअप स्टेटस ठेवलं, शिवसेनेत जाण्याचे संकेत दिलेले आहेत. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, धंगेकरांनी गळ्यात भगवा घालून फोटो ठेवलाय, स्टेटसला हा फोटो ठेवण्यात आलेला आहे. तर काही दिवसांपूर्वी धंगेकरांनी Eknath Shinde ची सुद्धा भेट घेतली होती. Congress च्या नव्या टीममधून धंगेकरांना वगळण्यात आलं, मात्र त्यांनी गळ्यात भगवा असलेला फोटो ठेवल्यानं शिंदे गटात म्हणजे शिवसेनेत जाण्याचे आता संकेत दिलेले आहेत. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, Congress चे नेते रवींद्र धंगेकर हे शिवसेनेत जाणार का हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे, कारण तसे संकेत त्यांनी दिलेले आहेत. धंगेकरांनी आपल्या व्हॉट्सअप स्टेटसवर शिवसेनेत जाण्याचे संकेत दिलेले आहेत. धंगेकरांनी गळ्यात भगवा घालून स्टेटस ठेवलाय आणि आता त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. काही दिवसांपूर्वी धंगेकरांनी Eknath Shinde ची भेट घेतली होती. Congress च्या नव्या टीममधून धंगेकरांना वगळण्यात आलंय, मात्र त्यांनी गळ्यात भगवा असलेला फोटो ठेवल्यानं शिंदे गटात म्हणजे शिवसेनेत जाण्याचे आता संकेत दिले आहेत. तर आताची सर्वात महत्त्वाची बातमी खरं तर आता येत्या महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इनकमिंग आउटगोईंग सुरू झालेलं आहे आणि रवींद्र धंगेकर हे पुण्यातले खरं तर हा Congress चा चेहरा म्हणून ओळखला जातो. रवींद्र धंगेकर यांचं नाव सध्या चर्चेत आहे आणि हेच धंगेकर जर शिवसेनेत जातील तर Eknath Shinde यांची ताकद वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, मोठी बातमी, Congress नेते रवींद्र धंगेकर शिवसेनेत जाण्याचे संकेत आता त्यांनी स्वतः दिलेले आहेत व्हॉट्सअप स्टेटस ठेवून. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, खरं तर मागील काही दिवसांपूर्वी रवींद्र धंगेकर यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची जी आहे ती मुंबईमध्ये भेट देखील घेतलेली होती आणि या भेटीनंतर या सगळ्या चर्चेला जे आहे ते उधाण आलेलं होतं. परंतु धंगेकर यांनी अतिशय हुशारीने, जसं ते कायमच हुशारी दाखवतात त्या पद्धतीने त्यांनी मी अशा प्रकारे कुठल्याही पक्षामध्ये जाणार नाहीये, मी माझ्या वैयक्तिक कामासाठी जे आहे ते Eknath Shinde यांना भेटायला गेलो होतो, अशा प्रकारचं वक्तव्य जे आहे ते केलेलं होतं. परंतु 2 दिवसापूर्वी Congress कडून एक यादी जाहीर झाली आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने निरीक्षकांची, त्यामध्ये इतर सगळ्या नेत्यांना स्थान जे आहे ते दिलेलं पाहायला मिळालं, परंतु रवींद्र धंगेकर यांना यामध्ये स्थान नव्हतं. धंगेकरांना जे आहे ते डावलले गेल्याच्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू झालेल्या होत्या आणि त्यामुळेच धंगेकरांनी हे व्हॉट्सअप स्टेटस जे आहे ते अतिशय सूचकपणे ठेवलेलं आहे. गळ्यामध्ये भगवा जे आहे ते परिधान केलेला आहे आणि हा फोटो जो आहे तो धंगेकरांनी टाकल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी, जवळच्या निकटवर्तीयांच्या कार्यकर्त्यांनी देखील अशा प्रकारचं व्हॉट्सअप स्टेटस जे आहे ते ठेवलेलं आहे. त्यामुळे रवींद्र धंगेकर यांचा पक्षप्रवेश शिंदेच्या गटामध्ये, शिंदेच्या शिवसेनेमध्ये होतोय का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
जी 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 रोहन, पाहायला गेलं जर रवींद्र धंगेकर जर शिवसेनेत आले तर Eknath Shinde ची ताकद कशा प्रकारे वाढू शकते येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
उदय सामंत हे मिशन टायगरवरती आहेत.
खरं पाहायला गेलं तर मागील काही दिवसांपूर्वी ठाकरेंचे 5 नगरसेवक हे भाजपमध्ये गेले, ते शिंदे गटामध्ये आले नाही. ते जर शिंदे गटामध्ये आले असते, शिंदेच्या शिवसेनेमध्ये आले असते तर पुण्यामध्ये शिंदेच्या शिवसेनेची ताकद जी आहे ती निश्चितचपणाने वाढली असती. अजून देखील पुण्यातील शिवसेनेला जो आहे तो मोठा चेहरा मिळत नाहीये आणि तो मोठा चेहरा कदाचित रवींद्र धंगेकर यांच्या माध्यमातून शिवसेनेला पुण्यामध्ये मिळू शकतो, कारण का धंगेकर हे माजी आमदार आहेत, माजी नगरसेवक आहेत आणि मागील काही दिवसांपूर्वी आपण ज्या पद्धतीने पाहिलं की ते अनेक ठिकवेळी जे आहेत ते लोकप्रिय राज्यभरामध्ये झालेले होते. त्यामुळे धंगेकरांसारखा चेहरा जर का शिवसेनेमध्ये आला तर निश्चितपणाने शिंदेचा शिवसेनेला जो आहे तो फायदा होऊ शकतो. त्यामुळे आता आगामी काळामध्ये राजकीय समीकरणं बदलतायत का, राजकीय गणित बदलतायत का आणि मागील काही दिवसांपूर्वी मोठ्या प्रमाणामध्ये आकंडतांडव या शिंदेच्या विरोधात करणारे रवींद्र धंगेकर हे शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करतायत का, हे पाहणं जे आहे ते महत्त्वाचं असेल.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.